तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बोचे हॉस्पिटलला पार्किंगची व्यवस्था नसल्याने वाहतुकीची कोंडी, रहदारीच्या रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या वाहनांमुळे वाहतुकीस अडथळा. अकोट शहरातील मुख्य रस्ता असलेल्या बसस्थानक रोडवर खाजगी बोचे हॉस्पिटल बांधण्यात आले आहे. मात्र सदर हॉस्पिटलला पार्किंगची व्यवस्था नसल्याने या ठिकाणी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. अकोट तालुक्याचे ठिकाण असून शंभर गावे या तालुक्याला जोडली गेली आहेत. ग्रामीण भागातील गावकरी मंडळी काही कारणास्तव अकोटमध्ये दाखल होतात, त्यामुळे दररोज रहदारीचे प्रमाण जास्त प्रमाणात राहते. परंतु बोचे हॉस्पिटल समोर उभ्या राहणाऱ्या वाहनांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन नागरिकांना बस स्टँड रोड ते शिवाजी महाराज चौक या रोडवरून पायी चालणे कठीण जाते. या हॉस्पिटलला पार्किंगची व्यवस्था नसल्याने या ठिकाणी भीषण अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशातच सतरा मे रोजी कलदार चौकामध्ये हिवरखेड येथील दुचाकीला आयशरने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एका इसमाचा जाग्यावरच मृत्यू झाला आहे. त्यामुळे पार्किंगची व्यवस्था नसणाऱ्या दवाखाने व इतर आस्थापनांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी शहरवासियांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.